श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. उद्या नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार, या दिवशी नागपंचमी आहे. तर नागपंचमीची पूजा घरच्या घरी कशी करायची ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्म होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील सर्व लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले आहेत व गणपतीच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. तर नाग हे काश्यप व क कद्रू यांचे पुत्र आहे. तर यातील अष्टनाग हे प्रसिद्ध आहेत. तर त्यात Anant, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच कालिया हे हे प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जन्मजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागात Anant, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय हे देव मानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. नागपंचमीच्या दिवशी सर्वात पहिले नागनरसोबा, जो की तुम्हाला इथे दिसत असेल, तर तो नागनरसोबा आपल्या घरी जिथे आपण देवघर आहे तर त्या ठिकाणी आपण ते नाग नागनरसोबाचं चित्र लावायचं. तर सर्वात पहिले तिथे नरसिंह हा आहे. तर नरसिंह हे श्रीकृष्णाचा चौथा अवतार आहे. तर त्याच्या बाजूलाच कालिया नागाच्या वरती श्रीकृष्ण उभे आहेत. तर जीविता ही लहान मुलांचं रक्षण करणारी देवी आहे. तर प्रत्येक शुक्रवारी श्रावणामध्ये त्या देवीचं पूजन केलं जातं. आणि त्यानंतर खाली बुध आणि बृहस्पती आहे. तर प्रत्येक बुधाचीही बुधवारी आणि बृहस्पतीची गुरुवारी श्रावण महिन्यात पूजन केलं जातं. तर या सर्व नागनरसोबाचं पूजन करायचं नागपंचमीच्या दिवशी. त्यांना कापसाचे वस्त्र, आघाडा आणि दुर्वाची माळ बनवून त्यांचं पूजन करायचं. हळद, कुंकू, अक्षदा समर्पित करायचा, धूप दीप दाखवायचा आणि त्यानंतर मग त्यांना नैवेद्य म्हणून ज्वारीच्या लाह्या, गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य दाखवायचा. तर यानंतर आपल्याला जर घरामध्ये पूजन करायचं असेल तर एका चौरंगावरती वस्त्र टाकून त्याच्यावरती आपल्याला साधारण पाच नाग काढतात. तर मग ते तुम्ही चंदनाने काढा किंवा मग रांगोळीने किंवा मग तुम्ही पिठानेही काढू शकता. तर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात पहिले आपण दिवा प्रज्वलित करायचा, कारण अग्नी ही पूजेला साक्ष असते, म्हणून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची. तर सगळ्या नागोबाला आपण हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या, फुलं समर्पित करायचे आणि आपण जी काही दिवा लावलेला आहे तर त्यालाही फुलं समर्पित करायचे आहे आणि गणपतीचीही स्थापना करायची आहे. कारण आपण जी काही पूजा करतो तर त्या पहिले आपण गणपतीचंही पूजन करतो. तर मग तुम्ही कोणतीही पूजा करत असला तर सर्वात पहिले आपल्याला गणपतीची पूजा करायची आणि त्यानंतरच मग आपल्याला दुसऱ्या देवांची पूजा करायचा अधिकार आहे, कारण चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा तो स्वामी आहे. तर सर्वात पहिले गणपतीचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य म्हणून आपल्याला आजच्या दिवशी दूध आणि ज्वारीच्या लाह्या, फुटाणे आणि गूळ या तीन पदार्थाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला जिथे काही आपल्याला नैवेद्य ठेवायचा तिथे आपल्याला एक भरीव चौकोन काढून घ्यायचा पाण्याने, तर त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि तीन वेळेस आपल्याला त्या नैवेद्याभोवती पाणी फि फिरून घ्यायचं, धूप दीप दाखवून घ्यायचा. आणि आपण जी काही पूजा करत असतो तर त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तर जी जोपर्यंत आपली पूजा चालू राहील तोपर्यंत आपल्याला मंत्र म्हणायचा, तो म्हणजे अनंतादी नागोभ्यो नमः असा मंत्र म्हणावा. आणि नंतर मग जेव्हा आपली पूजा संपेल तेव्हा मग तुम्ही हा मंत्र म्हणायचा थांबवायचा. तर अशा प्रकारे आपली आजची नागपंचमीची पूजा करायची आहे. तर ज्यांना कुणाला शक्य होईल मग वारूळ जर असेल तर नक्की वारुळाला जावं आणि शक्य जर नसलं तर घरीही पूजा केली तरीही चालते. तर या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती की या दिवशी आपण चुलीवर तवा ठेवू ठेवायचा नाही किंवा गॅसवर तवा ठेवायचा नाही, कढई ठेवायची नाही किंवा तळायचंही नाही, कोणताच पदार्थ तळायचा नाही, चपाती बनवायची नाही किंवा मग आपण या दिवशी कुरडई तळायची नाही आणि तांदूळही तांदळाचा पदार्थ या दिवशी आपल्याला बनवायचा नाही आहे. तर मग या दिवशी पदार्थ कोणते बनवले जातील, तर मग या दिवशी पुरणाचे दिंडे जे असतात तर ते बनवू शकता किंवा मग साखर खोबऱ्याचे दिंडेही करून म्हणजे उक उकडीचे पदार्थ आजचा करावे आणि त्याचाही नैवेद्य दाखवू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.